श्रोते, आपण ऐकत आहात आकाशवाणी परभणी केंद्राचं प्रसारण. आता सकाळचे 7 वाजून 40 मिनिटं होत आहेत. श्रोते, आता प्रसारित करत आहोत गीता जयंती निमित्त भगवद्गीतेच्या शिकवणीचे आजच्या युगात वाढलेलं महत्त्व याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचं भाषण.
नमस्कार. संकटांपासून जेवढे पळ काढणार, संकटे तितकीच पाठलाग करतील. संकटांकडे पाहणे सुरू करा, सामोरे जा, संकटे आपोआप पळून जातील व आपण विजयी झाल्याशिवाय राहणारच नाही. हा पाठ श्रीमद भगवद्गीता आपणास शिकवते. या भगवद्गीतेची आज जयंती होय. संपूर्ण विश्वात जर कोण्या ग्रंथाची जयंती साजरी केली जाते तर ती फक्त श्रीमद भगवद्गीता या ग्रंथाची. जेव्हा एखादे बाळ रडते, पडते, त्यास भूक लागते, तहान लागते, तेव्हा जशी त्या बाळाची माता पळत येते ना, त्याचप्रमाणे जेव्हा योग्य निर्णयाची भूक लागते, दुःखामुळे काही सुचत नाही, राग, द्वेष, लोभ, मोहग्रस्त होतो, अंतःकरण दुःखी होते, एकांतात बसून रडावे वाटते, त्यावेळेस हीच गीता माता आपल्याकडे पळत येते, आपल्याला सांभाळते. म्हणूनच गीतेला माता असे म्हटले आहे. भगवद्गीतेची तुलना आपण एका आधुनिक कारसोबत करूया. खूप टॉप मॉडेल, आधुनिक इंधन, आधुनिक आवश्यकतेनुसार बसण्याची व्यवस्था, सर्व काही उत्कृष्ट, श्रेष्ठ वस्तूंचा, तंत्राचा वापर करून बनवलेली कार, पण त्यात स्टेअरिंग व्हीलच देण्याचे राहून गेले तर ती आधुनिक तंत्रज्ञान युक्त कार जी कोणती असेल त्याचे काही महत्त्व शिल्लक राहते का? विदाऊट स्टेअरिंगची कार कितीही महागडी, विशेष तंत्रज्ञानांनी युक्त असूनही काही कामाची नाही, हो की नाही? त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याचेही आहे. आपल्याकडे प्रसिद्धी, पैसा, सत्ता, क्षमता, स्टेटस सर्व काही आहे, पण आपणास काय करायचे, कोणत्या मार्गाने जायचे, मानवी जीवनाचे साध्य म्हणजेच उपयोग काय, हेच जर माहीत नाही तर काय उपयोग या जीवनाचा? जसे सृष्टीतील प्रत्येक वस्तू कोणत्या तरी उद्देशाने बनवली जाते. घर, ऑफिस, गाडी, मोबाईल, गॅस शेगडी, लॅपटॉप, AC हे काही ना काही उद्देशाने बनवले गेले आहे. इतकेच काय, तर साधी टाचपिन किंवा सुई सुद्धा एका उद्देशासाठीच तर बनवली गेली आहे, होय की नाही? मग मानवी निर्मिती ही कोणत्या तरी उद्देशासाठीच झाली असेल ना? 84 लक्ष योनीतील मानव जीवनाची निर्मिती न त्याच्या जगण्यात, न त्याच्या असण्यात, न त्याच्या खाण्यात, न त्याच्या झोपण्यात, न संतानोत्पत्तीसाठी झाली असेल. पशुपक्षींपेक्षा जास्त शक्तिशाली आहे मानव व त्याची विशेषता ही त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये आहे. याच मानवाला जे दिले गेलेले आहे ते दिसणाऱ्या जीवनाच्या पलीकडे आहे. जीवनाची वास्तविकता जाणून घेण्यासाठी आपण निव्वळ क्षणभंगूर जीवन जगत असतो. सकाळपासून रात्रीपर्यंत या संसारातील शर्यतीत सारखे पळत असतो. म्हणूनच श्रीमद भगवद्गीता आपल्या जीवनाचा मार्गदर्शक, पथदर्शक ग्रंथ आहे. उदाहरणासहित सांगते. आपण जेव्हा केव्हा एखादी मशीन म्हणजेच यंत्र विकत घेतो, तर त्यासोबत एक माहिती पुस्तक, ज्याला आपण मॅन्युअल म्हणतो, ते मिळते, ज्यात त्या यंत्राचा उपयोग कसा करायचा, त्याची गॅरंटी, वॉरंटी हे सर्व सविस्तर दिलेले असते. मानवी जीवनही एक यंत्रच होय. या यंत्राची सुद्धा माहिती पुस्तिका असते. त्यात या मानवी शरीराचा, जीवनाचा उपयोग कसा करायचा हे लिहिलेले असते. ते पुस्तक म्हणजे वैदिक शास्त्राचे सार असलेले भगवद्गीता होय. मानवाला सर्वांना जवळपास 100 वर्षे आयुष्य दिले गेलेले आहे, पण आताच्या जीवनशैलीमुळे ते रडत पडत 60, 70, खूप झाले 80 वर्ष जगतो. या जीवनातील सुरुवातीचे 15 ते 20 वर्ष त्याचे शिक्षणात जातात. नंतर आजीविका म्हणजेच करिअर सेटल करण्यासाठी 10-20 वर्षे आणि मग अनेक कार्य, अनेक जबाबदाऱ्या आपण हाती घेतो व त्यासाठी शिल्लक राहतात खूप थोडी वर्षे. अशाच वेळी सर्व वेदांचे सार असलेली 18 अध्यायाची 700 श्लोकांची ही भगवंतवाणी श्रीमद भगवद्गीता आपल्याला मिळालेली देणगीच होय. मोठमोठे साहित्यकार, इतिहासकार, शास्त्रज्ञ, टीकाकार, शिक्षणतज्ञ इतकेच काय, तर अमेरिका, युरोपसारख्या देशातही या भगवद्गीता ग्रंथाची मनापासून प्रशंसाच केली जाते. जीवनातील प्रत्येक काचे उत्तर या गीतेमध्ये दिलेले आहे. गीता ही कोण्या एका धर्माची पुस्तिका नसून हे एक जीवन पथदर्शक लाईफ मॅन्युअल आहे. जीवन जगण्याची कला शिकवणारा हा एकमात्र ग्रंथ होय. धर्माची व्याख्या काय? धर्म म्हणजे एक असे गुण की जे त्या वस्तूपासून विलग होऊच शकत नाही. उदाहरणार्थ, साखरेचा धर्म गोडवा, कारल्याचा धर्म कडुता, अग्नीचा धर्म उष्णता, चंद्राचा धर्म शीतलता, पाण्याचा धर्म पारदर्शकता. मग काय आपण या साखरेतील गोडवा, कारल्याचे कडूपण, अग्नीतील उष्णता, चंद्राची शीतलता व पाण्याची पारदर्शकता त्याच्यापासून हिरावून घेऊ शकतो का?
नाही ना? त्याचप्रमाणे आपण म्हणजे आत्मा आहोत. शरीर हे आवरण होय. आत्मा शरीराचा स्वामी होय. आत्म्याचा धर्म आहे आराधना. त्याला त्याच्यापासून दूर करणे अशक्यच आहे. म्हणूनच श्रीमद भगवद्गीता कोण्या एका धर्माची पुस्तिका नसून आपल्याला जीवनाचा उद्देश देणारी, मार्ग दाखवणारी मार्गदर्शिका होय. म्हणूनच 5161 वर्षांपूर्वी संभ्रमात असलेल्या अर्जुनाला सच्चा मार्ग दाखवण्यासाठी धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रात म्हणजेच युद्धभूमीवर श्रीकृष्णाने त्याच्याशी साधलेला हा संवाद होय. वाट भटकलेल्या मित्राला परत वाटेवर आणण्यासाठी दाखवलेला प्रशस्त मार्ग होय. केवळ अर्जुनाला निमित्त बनवून तुम्हा आम्हासारख्या वाट भटकलेल्या वाटसरूंना योग्य मार्ग दाखवण्यासाठी जणू या ग्रंथाची निर्मिती झाली आहे. सर्वात जास्त तणाव जर कुठे असते तर ते युद्धभूमीवरच. आणि याच तणावपूर्ण वातावरणात दोन्ही सैन्याच्या म्हणजेच एकीकडे 11 अक्षौहिणी व दुसरीकडे 7 अक्षौहिणी सेनेच्या मध्यभागी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ही गीता सांगितली. दोन मित्रांमधील हा संवाद ही काही प्रायव्हेट संवाद नव्हताच. अर्जुन घामाघूम झालेला होता. त्याचा प्रिय गांडीव धनुष्य त्याच्या हातातून सुटून युद्धभूमीवर पडला. तो थरथरू लागला होता. त्याच्या डोळ्यात अश्रूंनी स्थान घेतले आहे. त्याला काहीच सुचेनासे झाले, कारण समोर त्याचे आजोबा, काका, मामा, गुरुजन, भाऊ, आप्त, स्वकीय होते. या सर्वांना मारून जर मला विजयश्री घ्यायची तर मला नको ती विजयश्री. ज्यांनी मला अंगाखांद्यावर खेळवले, माझे लाड पुरवले, मला प्रेम दिले, त्यांच्या मृत्यूचे कारण मी बनावे नाही, नाही, मुळीच नाही. व तो रथाच्या मागे जाऊन बसला. पूर्णतः कन्फ्यूज झालेला अर्जुन. म्हणूनच साम दाम दंडभेद या सर्वांना अंमलात आणून श्रीकृष्णाने अर्जुनास योग्य मार्ग दाखवला. त्याला त्याच्या संभ्रमातून बाहेर काढले व शेवटी हाच अर्जुन कृष्णास म्हणाला, योगेश्वर, तुम्ही सांगाल तसेच मी करेल. नष्ट मोहो स्मृतिलब्धा, माझा लोभ संपलाय. हे युद्ध यासाठी नाही केले गेले की अर्जुनाच्या मनात आले आणि युद्ध झाले, तर अधर्माचा नाश करून पुन्हा धर्माची स्थापना करण्यासाठी हे युद्ध झाले. मी इथे इतकेच सांगेल की अर्जुन रडत होता, तणावात होता, गलितगात्र झाला होता, पण हे ज्ञान ऐकल्यावर त्याची मनस्थिती स्वच्छ झाली, तो शांत झाला व कर्तव्य कार्याला लागला. भावनांपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ हे त्याने जाणले. भगवद्गीता आपल्याला आपले कर्तव्य शिकवते. प्रत्यक्षात गीता जो शिकतो, जो जाणतो, जो गीतेचे पालन करतो, तो आपल्या जीवनात पूर्णत्वाला भेटतो, आपल्या कर्तव्य कर्माला समजतो. अर्जुन निमित्त मात्र होता. आपणासच कर्तव्यपरायणाचे धडे गिरवण्यासाठी या गीतेची निर्मिती झाली. म्हणूनच आज 5161 वर्षानंतरही ही भगवद्गीता आपल्या जीवनाची जीवनावश्यक वस्तू आहे. ती रोज वाचली पाहिजे, आचरणात आणली पाहिजे, सज्ञान मार्गदर्शनात शिकली गेली पाहिजे. ही काही दंतकथा किंवा कल्पना नव्हेच. कुरुक्षेत्र आजही भारतात आहे. ब्रिटिश गॅझेट रेकॉर्डमध्ये आजही ही माहिती उपलब्ध आहे. हा निव्वळ इतिहासच आहे. शेवटी एवढेच सांगेन की जो व्यक्ती गीतेचा आश्रय घेईल तो कधीच दुःखी राहणार नाही. ही गीता सांप्रदायिक नाही, कोण्या एका वर्गाची, जातीची तर मुळीच नाही, संपूर्ण मानवजातीसाठी आहे. जसे सूर्यकिरण, चंद्रप्रकाश विश्वातील सर्व प्राणीमात्रांसाठी आहेत, तसेच गीतेतील शिकवण संपूर्ण मानवजातीसाठी आहे. हाच संदेश आज मी देऊ इच्छिते. माझे गुरुदेव नेहमीच सांगतात, रोज रोज नवीन अर्थ गीतेतून मिळतो. प्राचीन काळातील लोकांनाही उपयोगी होती, मध्य काळातील लोकांनाही खूप उपयोगी होती आणि आज आधुनिक काळातील लोकांनाही अत्यंत उपयोगी आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत या संसारात मानवजात आहे तोपर्यंत गीता ही उपयोगीच आहे आणि उपयोगीच राहणार. गीता एक अमर दर्शनच आहे. गीता से क्या नाता है, गीता हमारी माता है. जय श्री कृष्ण.
श्रोते हो, गीता जयंती निमित्त भगवद्गीतेच्या शिकवणीचे आजच्या युगात विषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचं भाषण आपण ऐकलं. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.